5:30 वाजलेली आहेत. सगळी झाडझूड करून झालेली आहे. मस्त फ्रेश झाले, तोंड हे धुवून आले, केस विंचरून झाले, गन पावडर झालेलं आहे मस्तपैकी. आणि स्वतःला मी आरशात निहाळायला लागले होते. आणि कधी तर स्वतःलाही वेळ दिला पाहिजे, स्वतःला आरशात बघून हसलं पाहिजे आणि स्वतःवर प्रेम केलं पाहिजे. आणि संध्याकाळचे 5:45 झाले आणि म्हणलं चला आता देवाला हे दिवा लावून घेता येते. आणि संध्याकाळचे 5:45 ते 7ची वेळ ही कातर वेळ असते. आणि ह्या वेळेमध्ये मला तर दिवाबत्ती करायला आवडते, कारण मनामध्ये जी निगेटिव्हिटी येते तर ती दूर होती याच्याने. त्याच्यामुळं हा वेळ रोजचा असते की देवासाठी. मस्त 3 दिवे घेते मी. देवाचा दिवा वेगळा असते, तुळशीजवळचा दिवा वेगळा असते आणि बाहेर उंबरट्याजवळ लावलेला दिवा हा वेगळा असते. एका वेळेला 3 दिवे लावून घ्यायचे आणि मस्त देवाला दिवा लावायचा, हळदी कुंकू लावायचं आणि मस्त याच्यामध्ये 15-20 मिनिट घालायचे, कारण खूप फ्रेश वाटते, प्रसन्न वाटते आणि नंतर पुढचे कामं करायलाही आपल्याला उल्हास येते. कारण दुपारी झोप बीप घेऊन उठलेला असतो, अंगामध्ये आळस असते, त्याच्यामुळं हे असे कामं करायला मला खरं तर खूप आवडतात. आणि सकाळची सुरुवात आणि संध्याकाळची सुरुवात देवापासून केलेली ही मला तर आवडते. म्हणलं आता तुळशीजवळ दिवा लावून घेता येते, हळदी कुंकू वाहता येते. आणि नंतर सोनू बाहेर गेलेला आहे, आज पिक्चरला गेला आहे ते मित्रांबरोबर, तो येणार होता. आणि मग तोच चाललं होतं की स्वयंपाकाला काय करावं आता. आणि मस्त तुळशीपाशी दिवाही लावून झाला होता माझा. आणि कसं होतं की लेकरांना विचारून केलं ना तर ते कुरकुर करत नाहीत. त्याच्यामुळे मला पहिल्यापासून सवय की दोन्ही लेकरांना विचारायचं की आज संध्याकाळी काय करायचं जेवायला, म्हणजे पुढचे सगळे प्रश्न सुटतात. एकतर आपल्याला विचार करायची गरज पडत नाही की काय करावं काय करावं. त्याच्यापेक्षा त्यांना विचारलं की ते सांगतात ही, मग ठीक आहे, जे म्हणतील ते करता येते. आणि जर काही आपल्याला कंटाळवाणी वाटलं त्या दिवशी की नको हे करायला, मग त्यावेळेला आपण मनासारखं काहीतरी करायचं आणि त्यांना पटवून सांगायचं. अरे गुड इव्हनिंग मैत्रिणींनो. तर आज गुड मॉर्निंग नाही म्हणत, कारण मी आज संध्याकाळचा व्लॉग शेअर करेल तुमच्याबरोबर. आणि संध्याकाळचे जवळपास 6:45 वाजत आलेले आणि आज संध्याकाळचं रुटीन दाखवणार आहे, सकाळचं नाही दाखवायला लागले, कारण यांनी गेले आज म्हैसूरला. त्याच्यामुळं कसं आज संध्याकाळचं वेळ असा निवांत आहे, नाहीतर जेंट्स घरी असले कशी त्यांची जास्त गडबड असते. तर म्हणलं आज निवांत संध्याकाळची रुटीन आपण दाखवू, कारण रोज सकाळचं बघूनही तुम्हाला कंटाळा आला असणार आहे. मग आज काहीतरी तुमच्यामध्ये बी चेंज असला पाहिजे पाहण्यासाठी तरी. तर माझं देवाला दिवा लावून झालेला आहे, तुळशीला दिवा लावला आहे, दारामध्ये दिवा लावलेला आहे. आणि संध्याकाळच्या वेळेला दारामध्ये दिवा लावलेला खूप चांगला असतंय. आणि माझं ते तर सगळे कामं झालेले आहे. आता मला ठेवायचे चहाला, कारण माझा चहा 4 वाजता झालेला आहे माझा सोनूचा. आणि आता दिदीसाठी मी चहा करायला, कारण तिला यायला जवळपास 6:30 वाजले होते. तर मग तिला विचारलं की चहा घेणार आहेस का तू, काही कॉफी काही घेतलीस का? तर नाही म्हणली मम्मी मला चहा कर. तर तिच्यासाठीच मी चहा ठेवत होते. म्हणजे अगोदर तुमच्याबरोबर बोलता येते, तुमच्याबरोबर शेअर करता येते. आणि नंतर आता संध्याकाळी मी काय काय स्वयंपाकाला जेवायला काय काय करणार आहे, स्वयंपाकामध्ये काय असणार आहे, सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि सोनू पिक्चर पाहायला गेलेला आहे, तर त्यांना आल्यानंतरच ठरणार आहे की नेमकं आम्हाला आज स्वयंपाकमध्ये काय करायचं आहे, कारण बऱ्याच वेळेस तीच ठरवते आणि दिदीचं जर काही प्रश्नच नसते, तिने जे असेल ते तयार होते त्याच्यामध्ये. आणि आज मेन म्हणजे सांगायची गोष्ट आहे की आज दिदीचे पेपर पूर्ण संपून गेलेले आहेत. प्रॅक्टिकल एक्झाम सुरू होत्या, मेन एक्झाम तर होऊन गेल्या आता 15 दिवस झाले आणि प्रॅक्टिकल एक्झाम होत्या आणि त्या आज पूर्णपणे संपलेल्या आहेत. लेकरू टेन्शन फ्री झालेलं आहे. पण 2 दिवस झाला तिला सर्दी ताप यायला लागली. तर आता तिला चहाला तर ठेवणार आहे आणि विचारून घेते की तुला काय खायचं आहे ते. आणि जर तिनं काही म्हणत असली आणि जर सोनू म्हणला की आज दिदीचा पेपर संपलाय, पार्टी करूत आपण छोटीशी, तर आता बघूत की काय काय करायचं ते. आला बाळा?
हो, पाव आणले ना.
आणले?
पाव आणले.
बघा, मी म्हणलं होतं ना की सोनूला विचारू काय करायचं जेवायला ते. आणि एक मिनिट तुम्हाला दाखवते. पावभाजीची पाव आहे ते. आणि आता नक्की पावभाजी ऑर्डर करायचं चाललं असणार आहे त्याच्या मनामध्ये. आणि नक्की आता आम्ही पुढचं पावभाजी कशी येते, काय येते आणि कुठून मागवतो ते पण मी शेअर करणार आहे. आणि खरंच खूप छान पावभाजी असते तिथली. तर कंटिन्यू करते नंतर, तोपर्यंत चहा करून देते आणि जमलं तर थोडासा मी पण पिते. ऑनलाईन आता भाजी मागवली, पावभाजीची भाजी मागवायची होती कारण अचानक हा प्लॅन ठरलेला आहे. आणि मग झोमॅटोवरनं पावभाजीची भाजी मागवली. आणि खरं तर ही भाजी ना परवडती मला. सुरुवातीला ह्याच्या अगोदर मी 2-3 वेळेस मागवलेली आहे. आणि अगोदर माझा आठ असा असायचा की कशाला बाळा बाहेरून कशाला मागवायची, कशी असणार माहीत नसती आणि उगाच एवढ्याले पैसे घालायचे. पण नंतर मग त्यांना मला व्यवस्थित असं पटवून सांगितलं की अगं मम्मी बघ आता तूच लक्ष कर की ह्याला एवढे पैसे, त्याला तेवढे पैसे, त्याला तेवढे पैसे. कारण भाज्या आपण घेऊन आलो तरी पण ना प्रत्येक भाज्या आणा, शिमला मिरच आणा, बटाटा आणा, फ्लावर आणा, नंतर वटाणे भिजवा त्याच्यासाठी, परत नंतर गाजर आणा, ह्या सगळ्या गोष्टी घ्यायच्या आणायच्या, नंतर मग त्या शिजवायच्या, नंतर त्याच्यानंतर मग ते नीट करून शिजवायच्या मेन म्हणजे, नंतर बटर आणा. म्हणजे सगळ्या ह्या गोष्टीसाठी जेवढे पैसे लागणार होते तेवढे पैसे आपले कमी ह्याच्यामध्ये ती भाजी होऊन जाते. असं जर आपण हिशोब केला ना तर नक्की माझे 250 रुपये तरी होई लागले होते ह्या सगळ्या गोष्टींमध्ये. आणि माझी पावभाजी यायला लागली फक्त 120 रुपयेमध्ये. आणि जर तुम्ही दुसऱ्या वेळेस मागवत असाल तर 150 रुपये लागते आणि जर पहिल्या वेळेस मागवत असाल तर 120 रुपयेमध्येच येते अर्धा किलो पावभाजी. आणि कसं आम्ही तिघंच असल्यामुळे आम्हाला थोडीच लागणार होती, जास्त करायची गरज नव्हती. मग त्याच्यामुळे मग म्हणलं ठीक आहे की आपण ऑनलाईनच, मी तर आता 2-3 वेळेस झालं ऑनलाईनच मागवायला लागले, कारण तेवढा राडा करत बसण्यापेक्षा अर्थ नाही. आणि पैसे तर पैसे जास्त जातात आणि राडा भरपूर होते त्याचं, भाज्या नीट करा आणि ठेवा आणि ते. तुम्हाला सगळ्या मैत्रिणींना माहीत असणार आहे ही गोष्ट. आणि झोमॅटोवरची पावभाजी खरंच खूप छान लागते, टेस्टी लागते.
आणि मला तर आता म्हणजे ती आवडायला लागली पावभाजी, त्याच्यामुळं मी ऑनलाईनच मागवायला. आता ही माझी तिसरी वेळ होती आजची. आणि मस्त मग एक साईडला मग भाजी गरम करायला ठेवली. त्यांनी दिलेली भाजी गरमच होती, पण तरी पण म्हणलं की पाव भाजीपर्यंत करेपर्यंत थोडीशी थंड होईल, मग त्याच्यापेक्षा एक साईडला आपण कढईमध्ये गरम करायला ठेवूत आणि एक साईडला मग पावमधून कट करून घ्यायला लागले होते. त्याच्यामध्ये आपलं नेहमीचं तिखट, लाल तिखट, मीठ थोडंसं मिक्स करायचं आणि त्याच्यामध्ये टाकून एकतर तुम्ही तूप लावून भाजू शकतात, बटर लावून भाजू शकतात किंवा साधं तेल वापरून भाजू शकतात. मग बटरची पावभाजी मागवलेली असल्यामुळं मग मी तेल वापरायले होते. तेल लावून मग ते पाव भाजून घ्यायला लागले होते आणि जवळपास त्यानं 3 डझन पाव आणले होते, त्यातले मी 2.5 डझन भाजून घेतले, कारण कमी पडायला नको, कारण पावभाजी म्हणल्यानंतर पोटभर सगळे खाणार होते आणि हे संध्याकाळचं जेवणच होतं. त्याच्यामुळं मी 2.5 डझन पाव भाजून घेतले सुरुवातीला आणि लागले पण तेवढे 6 पाव तसेच उरलेले होते मग. आणि मस्त ते आता तयार करून घ्यायला लागले होते. आणि तोपर्यंत त्या दोघांना म्हणलं की तुम्ही खायला बसा, मी तोपर्यंत वरचीवर तुम्हाला गरम करून देते. आणि त्याच्याबरोबर जी लसणाची चटणी असते ती पण खूप टेस्टी असते, खूप मला तर आवडली ती. आणि टेस्टी असल्यामुळं छोट्याशा डब्बीमध्ये देतात का काही की ते वाटायला होतं, आणखीन डबल दिली असती त्यांनी पण. आणि मी एक वेळेस ट्राय करून बघणार आहे घरच्या घरी कशी बनवतात ती लसणाची चटणी, कारण मला ती भरपूर प्रमाणात आवडलेली आहे. आता बघते एखाद्या वेळेस आणि तुमच्याबरोबर पण मी शेअर करण्याचा प्रयत्न करेन जर मला तशी टेस्टची जमली तर. आणि मग नंतर म्हणलं चला आता मी पण खायला बसते. झाले होते माझे पाव भाजून. आणि ह्यांनी नसल्यामुळं कसं पावभाजीवरही भागून जाते. ह्यांनी असल्यानंतर एखादी भाकरी किंवा एखादी पोळी ह्यांना आवडती आणि पावभाजी काही यांना एवढी आवडत नसल्यामुळं मग ते पावभाजी राहते बाजूला. आणि ह्यांचं चालू होते की मी पाव आता पाव आहेत ना तर मग भजे करतो मला, आणि हिरवी मिरची तळायची आणि 10-15 भजे तरी करायचे. आणि मग ह्यांचा वेगळाच राडा सुरू असते, त्याच्यामुळे ह्यांनी नव्हते, त्याच्यामुळे आज निवांत रिलॅक्समध्ये कामं झाले सगळे की मस्त पावभाजी, पाव आणि चटणी, मस्त असं जेवण झालेलं आहे. आणि सोनूलाही आवडली, दीदीला आवडली आणि सगळे मस्त खाणं चालू होतं. आणि बाहेर जरी गेलो आपण तर तेवढाच खर्च होत असते, त्याच्यापेक्षा घरच्या घरी जर आपण केलं तर सगळे मिळून मिसळून आनंदाने आपण खाऊ शकतो मांडी घालून हे व्यवस्थित. आणि खाताना काही वाटत नाही. नंतरची जे भांडे असतात तर एवढा राडा पडलेला असते, पण राडा म्हणून जमत नसते की खायला काय भेटणार ना. आणि आमच्या घरातली सवय म्हणजे प्रत्येकांचं खाणं झालं की प्रत्येकजण 15-20 मिनिट चलतात, अजिबात खाल्ल्या खाल्ल्या कोणच बसत नाही. मी बी माझे भांडे झाले की 15-20 मिनिट चलत असते, घरातल्या घरातच चलतोत आम्ही. आणि ही आमची आत्ताची सवय नाही, ह्या सवयीला आम्हाला आता 10 वर्ष होईल जवळपास की राहायला कुठे जरी असो, किती जरी छोटं घर असो, पण 15 ते 20 मिनिट जेवण झाल्या झाल्या आम्ही चलतो, फक्त ह्यांना सोडून ना.
यांनी कंटाळा करतात, ह्यांनी अजिबात चलत नाहीत. ह्यांनी सकाळीच फिरायला जायचं म्हणतात आणि मग 4-5 किलोमीटर काय आहे ते सकाळी ह्यांचं फिरणं होतं आहे. मग नंतर मग जेवण झाले झाले ह्यांना फिरायला अजिबात आवडत नाही आणि ते निवांत बसतात मग. आणि माझं तर काय, जेवण झाल्या झाल्या अगोदर आपलं तर घरच्यांचं म्हणल्यानंतर बायकांचं तर तेच काम असते, वट्टा आवरणं, खालचं झाडून घेणं, भांडे घासून घेणं आणि सगळ्या वस्तू जागच्या जागी ठेवून देणं. आणि मला तर राडा ठेवून अजिबात आवडत नाही ते म्हणल्यासारखं. आणि संध्याकाळी तर मी अजिबात ठेवत नाही, दिवसाच ठेवत नाही तर मी संध्याकाळी तर अजिबात ठेवत नाही. मला संध्याकाळी वट्टा कसा असं चकाचक वट्टा लागते आणि सकाळी उठल्या उठल्या असं पूर्ण वट्टा क्लीन दिसला तरच मला फ्रेश वाटते, नाहीतर माझी चिडचिड होती. माझं ती आता सवय बनून बसलेली आहे. आणि त्याच्यामुळे चाललं की सगळं वेळच्या वेळेला मी जागच्या जागी सगळं संध्याकाळच्या वेळेला ठेवून देते. अर्धा तास उशीर का होईना, पण सगळं रात्रीच्या रात्री जर क्लीन केलं ते सकाळी उठल्या उठल्या आपल्यालाही फ्रेश वाटते आणि कामही म्हणजे सोयीस्कर होतात आणि कमी वेळ लागतो सकाळी मग. आणि रात्रीच्या रात्री कामं केलेले कधीही चांगलेच असतात की जिथं रात्रीच्या रात्री कामं केले जाते तर तिथं लक्ष्मी नांदते. आणि मेन म्हणजे कॉक्रोच होत नाही, तर ज्यांच्या घरी कॉक्रोच होते त्याने आवर्जून लक्ष ठेवा ह्याही गोष्ट की खरकटं वट्ट्यावर किंवा खाली थोडंफार जरी असलं त्या घरामध्ये कॉक्रोच होतात. आणि मग नंतर चाललं होतं माझं की चला आता सगळं आवरलेलं आहे. मी 10-15 मिनिट फिरले आणि बाहेर येऊन बघते तर काय मस्त पाऊस पडायला लागला होता. आणि बऱ्याच दिवसांनी पाऊस पडायला लागला आहे. अशात पाऊस नव्हता, बंद झालेला होता पूर्णपणे पाऊस. मस्त पावसाची 10-15 मिनिट मज्जा घेतली आणि आम्ही गप्पा मारत मारत गॅलरीमध्ये उभारलो होतो. व्हिडिओ आवडला असेल मैत्रिणींनो, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. बाय.